नमस्कार मंडळी, तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल, आज काय बनवलं असेल बरं? तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर ह्या वड्या बनवण्यासाठी मी येथे कढईमध्ये एक चमचाभर धणे टाकून घेतलेले आहेत, त्यानंतर एक चमचाभर मी जिरे टाकून घेतलेले आहे, तसेच सात ते आठ लवंग टाकून घेतलेले आहेत आणि सात ते आठ काळी मिरी टाकून घेतलेली आहे, तसंच एक इंच दालचिनी टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतायचे आहेत, म्हणजे ते लगेचच मिक्सरमध्ये बारीक होतील. फक्त दोन ते तीन मिनिटंच आपल्याला हे परतायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले मसाले थोडेसे लालसर झालेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून बाजूला थंड करत ठेवूया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे भरून तीळ घ्यायचे आहेत आणि तसेच दोन मोठे चमचे भरून खसखस घ्यायचे आहेत. खसखस आणि तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खसखस आणि तीळ हे व्यवस्थित फुटेपर्यंत म्हणजे उफलून येईपर्यंत आपल्याला ते मस्त गरम करून घ्यायचे आहेत. थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला थोडीफार एक्साइटमेंट असेलच की हा पदार्थ काय असेल बरं, तो थोड्याच वेळात आपण इकडे पुढे सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे आपले तीळ आणि खसखस भाजून झालेले आहे, ते एका डिशमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेले आहे. सुकं खोबरंसुद्धा गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तर आपल्या इथे खोबरं व्यवस्थित परतले गेले आहे, ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते आणि थंड करायला बाजूला ठेवून देते. आता ह्यानंतर त्याच कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी या इथे दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एकच मोठा कांदा असेल तरी चालेल, पण मी इकडे लहान साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. आता ह्या कांद्याला गुलाबीसर रंग म्हणजेच थोडासा लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर इथे कांद्याला मस्त गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण ह्याच कांद्यामध्ये पंधरा ते वीस पाकळ्या लसूण टाकून घेणार आहोत. पंधरा ते वीस पाकळ्या लसूण टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा कांदा परतवून घ्यायचा आहे आणि लसूणसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून घ्या, म्हणजे आपण जे काही नवीन पदार्थ बनवतो ते तुम्ही बघू शकाल. तर येथे आपले कांदा आणि लसूण भाजून झालेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे सुरुवातीला साहित्य घेतलेलं ते पहिले आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता त्याच मसाल्यामध्ये आपण खोबरं, तीळ, खसखस आणि तसेच शेंगदाणेसुद्धा टाकून घेऊया आणि ते बारीक करून घेऊया.
तर येथे आपण हे सर्व जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला त्याच मसाल्यांमध्ये लसूण आणि कांदासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर मी लसूण आणि कांदा मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि तसेच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तसेच मी यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. तसेच एक चमचा भरून लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता ह्याच मसाल्यांमध्ये आपण दोन चमचे भरून काळा मसाला घेतलेला आहे. काळा मसाला हा बहुतेकदा पुणे आणि मराठवाडा साईडला वापरला जातो. तसेच चवीपुरते मीठ टाकलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर येथे आपले मिश्रण मस्त बारीक झालेले आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि तसेच पुढे लागणाऱ्या ठेच्याची आपण तयारी करून घेऊया. तर येथे मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरे टाकून घेतलेले आहेत आणि थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊया. तुम्ही हे मिक्सरमधून सुद्धा बारीक करू शकता, पण याला जरा चव अजून छान येईल यासाठी मी हे दगडी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेत आहे. तर येथे आपले लसूण, मिरची, जिरं आणि मीठ याचे सर्व मिश्रण खलबत्त्यामध्ये मस्त बारीक झालेले आहे. आता ते आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर येथे आपण सर्व पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता एक काम करायचं आहे, आपल्याला गॅसवर कढई गरम करत ठेवायची आहे आणि कढईमध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपण हिंग टाकून घेणार आहोत. हिंग हे अर्धा चमचा आहे आणि हिंग व्यवस्थित फुलून द्यायचे आहे. हिंग व्यवस्थित फुलल्यानंतर आपण यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलेला तो टाकून घेणार आहोत. तर आता आपल्याला हा ठेचा व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने तो व्यवस्थित परतवून घेऊया आणि तो संपूर्ण तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. आता हळदीचा सुद्धा वास आपण या तेलामध्ये व्यवस्थित मोडून घ्यायचा आहे. तर खरंच तुम्हाला खूप एक्साइटमेंट असेल ना की आपण काय बनवत असू. आता ह्याच मिश्रणामध्ये आपण दोन वाट्या भरून पाणी टाकून घेणार आहोत. आता ह्या सर्वांमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. याआधी आपण ठेच्यामध्ये सुद्धा मीठ घातलेले, त्यामुळे मीठ हे बेतानेच टाकावे. आता ह्या पाण्याला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे उकळी आलेली आहे. तर मी येथे दीड वाटी बेसन घेतलेले आहे आणि ते चाळणीच्या साहाय्याने चाळूनच मग ह्या मिश्रणामध्ये घालणार आहे. दोन वाट्यांना दीड वाटी हे बेसनाचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आपण चाळल्यामुळे बेसन काय होतं, त्याच्या गुठळ्या होत नाही आणि ते मिक्स व्हायला सुद्धा व्यवस्थित मदत होते. तर तुम्ही बघू शकता, जर आपण असेच पीठ घेतले असते तर ह्यामधल्या गुठळ्या बऱ्याचशा तशाच राहिल्या असत्या. त्यामुळे आपण दरवेळेला पीठ चाळूनच घ्यायचे आहे. चाळून घेतल्यामुळे पीठ हलकेसुद्धा होते आणि मिक्स करायला सुद्धा बरे पडते. अर्धं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. तसेच दुसऱ्या बॅचचे पीठसुद्धा मी यामध्ये चाळून घेणार आहे. पण त्या अगोदर ह्यामध्ये गुठळ्या होऊ नये यासाठी मी पळी फिरवून घेतलेली आहे. आता आहे ते सुद्धा बेसन चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित आपण चाळून घेऊया.
तर येथे आपले सर्व बेसन चाळून झालेले आहे. आता आपल्याला पटापट काय करायचे आहे, हे गुठळ्या होऊ नये म्हणून पटकन मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ ढवळताना हे लक्षात घ्यायचं आहे, आपल्याला गुठळ्या ह्या पटापट चमच्याच्या सहाय्याने मोडत घ्यायचे आहेत. हे तयार झालेलं पिठलं बघून बऱ्याच जणांनी तर्क लावला असेल की आपण आज काय बनवणार आहोत. तर आज आपण येथे maswadi हा पदार्थ बनवणार आहोत. maswadi ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं, कधी माशाचं आहे का की कसलं आहे का, पण माशांना सुद्धा पाठी पाडेल अशी ही भन्नाट डिश आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपण पिठलं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. आपण नॉर्मली पिठलं बनवताना काय करतो, जरा जास्तीचं पाणी घेतो आणि पातळ पिठलं बनवतो. पण ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, या वड्या थापायच्या यासाठी आपण पिठलं थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. त्यामुळे मी दोन पाण्याच्या वाटींसाठी दीड वाटी बेसन हे परफेक्ट प्रमाण घेतलेले आहे. त्यामुळे आपलं बेसन हे व्यवस्थित शिजत आहे आणि ते गुठळ्या मोडत मोडत आपण शिजवून घेणार आहोत. आपलं पिठलं हे जवळजवळ शिजत आलेलं आहे, पण आपल्याला एक काम करायचं आहे, ह्याला व्यवस्थित एक वाफ देऊन घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनटं वाफ आल्यानंतर आपण पुन्हा हे झाकण काढून त्यातल्या ज्या असतील त्या गुठळ्या पुन्हा एकदा मोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या मोडल्यामुळे काय होणार आहे, आपण जी पुढे प्रोसेस करणार आहोत म्हणजे जी थापण्याची, त्यामध्ये त्याचे कण येणार नाहीत. त्यामुळे आपण हे पीठ व्यवस्थित शिजवून घेत आहे. पुन्हा एकदा दोन मिनटं आपण ह्याला व्यवस्थित वाफ काढून घेऊया. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आता आपलं हे व्यवस्थित पीठ शिजलेलं आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यातल्या गुठळ्या मोडून घेऊया जर असतील तर. मस्त छानपैकी पिठल्याचा सुगंध पूर्ण घरभर सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित ढवळून ढवळून घेतल्यानंतर आपल्या इकडे पिठाचा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला एक काम करायचं आहे, हे जे सारण आहे ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पोळपाटावर पहिले थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर स्वच्छ सुती कपडा ओला करून घेतलेला आहे. आता आपण जे मिश्रण जे काही बनवलं आहे ना ते यावर थापायचं आहे, पण त्याआधी आपण त्यावर थोडंसं सुकं खोबरं टाकून घेणार आहोत आणि तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावर घालून घेणार आहोत. सुकं खोबरं आणि कोथिंबीर घातल्यामुळे त्याचं जे बाहेरून टेक्स्चर येणार आहे ना वडीचं, ते खूप सुंदर असणार आहे. त्यामुळे आपण घालताना खोबरं आणि कोथिंबीर बाहेरून घालणार आहोत. आता आपण ही वडी व्यवस्थित थापून घेणार आहोत आणि ही वडी गरम असतानाच आपल्याला थापायची आहे, नाहीतर मग आपलं पीठ कोरडं पडेल आणि आपल्याला त्या वड्या थापता येणार नाही. त्यामुळे शिल्लक राहिलेलं अर्धं पीठसुद्धा आपण व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तर येथे पहिले पीठ गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण वडी थापून घेतलेली आहे. आता आपल्याला एक काम करायचं आहे, चमचा बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊन ही वडी हळूहळू थापून घ्यायची आहे. जवळजवळ एक ते दीड इंच एवढी जाडीची आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे आणि थापताना मध्ये पातळ करायची नाही किंवा साईडला पातळ करायची नाही, सर्व बाजूने बोटांच्या आधारे व्यवस्थित थापून घ्यायची आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपली वडी कशी मस्तपैकी थापून झालेली आहे. तशी ती मोठी मोठी थोडी थोडी जशी होईल त्याप्रमाणे आपण ही करून घेणार आहोत. आता आपल्याला एक काम करायचे आहे, ही आपली वडी जवळजवळ एक ते दीड इंच जाडीची थापून झालेली आहे.
आपण सुरुवातीला जे काही वाटण केलेले आहे ते ह्यामध्ये घालून घेऊया. ते ह्या वडीच्या बरोबर मधोमध वाटण ठेवून घ्यायचे आहे. वाटण हे एकदम जास्तही घ्यायचे नाही आणि एकदम कमीसुद्धा घ्यायचे नाही, मीडियम प्रमाणामध्ये वाटण घ्यायचे आहे. त्या वाटणाचे मी दोन भाग केलेले, एक ह्या वडीमध्ये बांधणार आहे आणि दुसरं दुसऱ्या वडीमध्ये बांधून घेणार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपलं हे व्यवस्थित सारण ठेवून झालं आहे. मी त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली. आता आपल्याला एक बाजू घ्यायची आहे ओल्या कपड्याचीच आणि दुसऱ्या बाजूवर नेऊन ठेवायची आहे आणि त्याला माशाचा आकार आपण देऊन घेणार आहोत. रुमालाची घडी झाल्यानंतर आपण ह्याला मधोमध घेणार आहोत आणि ह्याला माशासारखा आकार देणार आहोत, म्हणजेच त्याला मासवडी असे म्हणतात. आणि हे पिठलं जेव्हा ओलसर किंवा थोडंसं गरमसर असतानाच हा आकार येतो, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला पटकन करून घ्यायची आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपली माशाच्या आकाराची मस्तपैकी मासवडी तयार झाली आहे. दुसरी सुद्धा मासवडी मी अशीच तयार करून घेतली. त्याला आपण माशाचा आकार दिल्यामुळे आपण त्याला मासवडी असे म्हणतो. आता ही मासवडी बघू शकता तुम्ही आपली किती छान तयार झालेली आहे. ते पीसेस करून मी तुम्हाला दाखवते की आपली बाइंडिंग पण एकदम व्यवस्थित झालेली आहे आणि कापताना सुद्धा इझिली कट होत आहे. तर आपण येथे मीडियम साईजचे पीस कट करून घेणार आहोत. एकदम लहान पण नाही कट करायचे आणि एकदम मोठे सुद्धा नाही कापून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता की आपली मासवडी ही एकदम परफेक्ट झालेली आहे. पण ही मासवडी फक्त नुसती खाण्यामध्ये मजा नाही, तर आपण यासाठी एक आमटीचा रस्सा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला एक मोठा कांदा लांबडा चिरून घ्यायचा आहे आणि तो लालसर होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये आठ ते नऊ पकड्या लसणाच्या टाकून घेणार आहोत आणि ते पुन्हा असेच परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग तांबूस होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. कांदा बऱ्यापैकी तांबूस रंगाचा झाल्यावर आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे चण्याची डाळ घालून घेणार आहोत आणि ही डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तसेच अर्धी वाटी खोबरं येथे मी त्यामध्ये भाजून घेणार आहे. खोबऱ्याचा रंगसुद्धा गुलाबीसर होईपर्यंत आपण हे सर्व मिश्रण भाजून घेणार आहोत. खरंच काहीतरी वेगळी रेसिपी बनवली आहे की नाही आज आपण. तर ही रेसिपी जास्त पुणा साईड आणि मराठवाड्या साईडला केली जाते. तर येथे आपण हे सर्व साहित्य एका डिशमध्ये थंड होऊन घेण्यासाठी ठेवूया आणि तसेच थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. तर येथे मी सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून घेतलेले आहे. याच मसाल्याला मस्त भन्नाट चव येण्यासाठी काही मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर यामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तसेच दोन चमचे काळा मसाला टाकून घेतलेला आहे, तसेच धणा पावडर एक चमचा टाकून घेतलेला आहे, गरम मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे आणि तसेच चवीसाठी कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, त्या कारणाने अजून आपली पेस्ट छान होणार आहे. मस्त कलर आलेले आहे आपल्या या सारणाला. आता आपण एक काम करायचं आहे, कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुलून द्यायचं आहे. जिरे घातल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा हिंग टाकून घेणार आहोत.
आता त्यामध्ये आपण जे मिश्रण म्हणजे जे वाटण करून घेतलेले आहे त्या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. हा मसाला आपल्याला तेलावर एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, त्यामुळे हा हलवत आणि ढवळत राहायचा आहे सतत. तर येथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आपण सतत मसाला ढवळून. आता आपल्याला ह्यामध्ये ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी मी काय करणार आहे, गरम गरम पाणी ह्यामध्ये घालून घेणार आहे. एक ते दोन कप आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. तसं बघायला गेलं तर आपल्याला ज्याप्रमाणे पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आणि मी मिक्सरमध्येच म्हणजे जे काही वाटण शिल्लक असेल त्यामध्येच गरम पाणी घेतलेले आहे आणि ह्यामध्ये टाकलेले आहे. तसेच आपण ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. आता ह्याला मस्त उकळ आलेले आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घेऊया आणि अजून दोन ते तीन मिनिटं ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्याला मस्तपैकी तरी आलेली आहे आणि रश्श्याची कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपण एक काम करून घेऊया. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित कापून घेऊया. आणि हां, ह्या वड्या थंड होऊन द्यायच्या आणि नंतरच कापायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित आपल्याला कापता येतील. तुम्ही इथे बघू शकता आपल्या वड्या ह्या व्यवस्थित आरामात कापल्या जात आहेत. आणि ही रेसिपी किती सोपी आहे, फक्त तीन स्टेपमध्येच मी ही रेसिपी कंप्लीट केलेली आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपण काय केले, जे सर्व सुके जिन्नस होते ते मिक्सरमधून बारीक करून घेतले. सुके मसाले जेव्हा बारीक होतील त्याच्यानंतर आपण कांदा लसूण त्यामध्ये टाकून घेतला आणि हां, त्यामध्ये अजिबात पाणी घालायचे नाहीये. आता ही झाली आपली पहिली स्टेप. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय केलं, आपल्याला मासवडीसाठी जे पिठलं पाहिजे होतं ते आपण बनवून घेतलं. मासवडीचे पिठले बनवताना पाण्याचे आणि पिठाचे प्रमाण हे व्यवस्थित असले पाहिजे. म्हणजेच जर दोन वाटी पाणी असेल तर त्याला दीड कप बेसन हे व्यवस्थित प्रमाण आहे. पिठल्याची आपली झाली ही दुसरी स्टेप. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपण त्यासाठी लागणारी आमटी बनवून घेतली. तर येथे आपली मस्तपैकी मासवडी तयार झालेली आहे. तुम्ही याचे जवळून टेक्स्चर बघू शकता. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे ही मासवडी तुमच्या घरी करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि आपली ही लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक नवीन पदार्थ घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.